बाळाभाऊ बेगडे तालुक्याचे विद्यमान आमदार सन्मान्य सुनील अंधा शेळके राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते गोबररावजी बेगडे तळेगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते सुरेश भाऊ चौधरी नानासाहेब कारके भारतीय जनता पक्षाचे तळेगाव शहर आणि परिसराचे अध्यक्ष चिरंगजी खांडगे शिंदे सत्यशिराजे दाभाडे गणेशजी काकडे संतोषजी दाभडे ओसवाल सुहास भाऊ बारूर, गरुड सुरेश भाऊ घोत्रे सर्वच दोनही पक्षांचे सन्मान्य प्रमुख मी सर्वप्रथम आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व पत्रकार बंधूंचं पहिलींचं या ठिकाणी स्वागत करतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार राजेंद्र पवार साहेब राज्याचे राज्या दुसरे उपमुख्यमंत्री आमदार शिंदे साहेब यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जात असताना जिथे शक्य होईल तिथं सगळ्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून एकत्र येऊन या निवडणुकांना सामोरं जावं आणि जिथं शक्य नसेल तिथं ज्यांनी त्यांनी ज्या त्या पक्षांनी आपापल्या पातळीवरती निर्णय करून या निवडणुकांना सामोरं जावं अशा पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी केलेल्या होत्या तळेगाव शहरामध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून हे शहर विकासाच्या दृष्टीने अधिक गतिमान कसं करता येईल या एका मुद्द्यावरती सगळ्यांनी एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये काही सुतवाच केलेलं होतं आणि त्या दृष्टीने प्रयत्न देखील सुरू होते त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या सर्व प्रमुख पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात मी या मान्यवरांना विनंती विनंती करतो की आजच्या पत्रकार परिषदेला त्यांनी संबोधित करावं धन्यवाद सर्व पत्रकारांचं मनापासून या ठिकाणी अगदी शॉर्ट नोटीस वर आपण सगळेजण आलात त्याबद्दल मनापासून या ठिकाणी आपल्या स्वागत पत्रकार तळेगाव दाभाडी नगर परिषदेच्या आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने <coughs> आज या ठिकाणी तालुक्याचे आमदार सुनीला शेळके व्यासपीठावरील सर्व मान्यवर समोर उपस्थित असलेले सर्व आमचे पत्रकार भगिनी आणि बंधू उपस्थित सर्व सन्माननीय कार्यकर्ते बंधू भगिनी तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आमदार सुनीला शेळके यांनी महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून प्रामुख्याने संतोष दाभाडे पाटील त्याचबरोबर चर्चेच्या माध्यमातून गणेश शेठ काकडे या दोन नावांच्या संदर्भात त्या ठिकाणी आमची चर्चा झाली महायुतीच्या माध्यमातून तळेगाव दाभडे नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण युती करून या ठिकाणची निवडणूक एकत्र लढवावी आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सामोरे जात असताना तळेगाव शहराच्या विकासाला गती देण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निधी प्राप्त शहराचा विकास तालुक्यात आणि या भूमिकेतून त्या ठिकाणी चर्चा झाली एकंदरीत युतीच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर या संदर्भातली चर्चा करून निर्णय होईल अशा स्वरूपाची आमच्यामध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून तळेगाव दावाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत युती करण्याच्या संदर्भातला निर्णय आज या या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत आज तळेगाव दाभाडे शहरातील सर्व प्रमुख ज्येष्ठ श्रेष्ठ पक्षातील नेते असतील सहकारी असतील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होऊ घातलेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदी येऊन संपूर्ण असताना महायुती म्हणून सामोरे जावं अशा पद्धतीचा आज राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ बेगडे यांनी घोषणा केली आणि याबाबत मागील अनेक दिवसापासून चर्चा देखील आम्ही सर्वोदय एकत्रितपणानं करत होतो की आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना पुढील पाच वर्ष या शहरासाठी आपण काय करणार आहोत या शहराच्या दृष्टीकोनातून महत्वाकांक्षी प्रकल्प असतील किंवा विकास कामांना गती मिळावी याकरता मी स्वतः एक हात पुढं केला होता आणि त्यातून बाळासाहेबांनी भारतीय जनता पक्षाच्या देखील नेते मंडळींनी त्याला प्रतिसाद दिला पाच वर्षाचा कार्यकाळ म्हणत असताना काही वर्ष भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे असलेले संतोष हरिभाऊ दाभाडे आणि काही वर्ष हे गणेशराव मोहनराव काकडे या दोघांना समान पद्धतीनं पुढच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची जबाबदारी देण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे त्याचबरोबर इतर जागेंच्या बाबत आणि युती म्हणत असताना आपण कशा पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे या सर्व संदर्भामध्ये उद्या मुंबईला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आम्हा दोघांना त्या ठिकाणी बोलवले त्यामध्ये सकारात्मकपणानं पुढं जाऊन कसं निवडणुकीला सामोरं जायचं जागा वाटपामध्ये काही अजूनही आमचं तडजोड झालेलं नाही आहे किंवा एका ठराविक निर्णय झालो नाही परंतु पक्षाचे ज्येष्ठ नेते असतील ने किंवा दोघ पक्षातले असतील की जो निर्णय उद्या देतील त्या निर्णयाबाबत मी माझ्या नेते ने आदरणीय अजितदादांशी ने देखील चर्चा करणार आहे आणि बाळाभाऊ देखील त्यांच्या पक्षातल्या नेत्यांची चर्चा करून समंजसपाना या निवडणुकीला सामोरं जायचा आम्ही निर्णय केलेला आहे परंतु महायुती ही तळेगाव दाभडे नगर परिषदेमध्ये झाली अशा पद्धतीनं बाळाभाऊनी जे जाहीर केलं तेच मी देखील जाहीर करतो या निवडणुकीला अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागेवरती महायुतीचेच उमेदवार उभे करून त्यांना देखील आम्ही दे निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि नगराध्यक्षपदाला पहिल्या पसंतीमध्ये किंवा पहिल्या टर्म मध्ये संतोष हरिबा दाभाडे आणि नंतरच्या टर्म मध्ये गणेश मोहनराव नाकडे यांच्या मार्ग मायुती म्हणून ठामपणाने उभं राहील हा देखील विश्वास या व्यक्त करतो तुम्हाला आता काय विचारा <coughs> आपण म्हणालात किंवा दाभाडे शहरामध्ये ही माहिती होते मात्र राज्यामध्ये माहिती जी आहे ती संपूर्ण राज्यासाठी मग संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये ही माहिती का होत नाही जिथं जिथं एकत्रित पंधरा समजेच पंधरा तिथं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय आम्हाला तरी पुढे हौसाले की कुणाचा खर्च व्हावा किंवा गावागावा संघर्ष लागावा परंतु ठीक आहे माझ्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांचं नेत्यांचा विचार घेतला पाहिजे त्यांना विश्वास घेतला पाहिजे जिथं आमची ताकद आहे तिथं आम्ही आमच्या पद्धतीने लढतोय त्यांची तिथं ताकद आहे किंवा तिथं त्यांचे कर कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी लढण्याचा प्रयत्न करतायत परंतु हे बघा जिथं आम्हाला सकारात्मकपणा पुढं जात आहे तो आम्ही पुढे जायचं विचार करतोय आज सुरुवात झाली तर बाकीच्या ठिकाणी सुद्धा आता वडगाव शहरातले जर मंडळी एकत्रित बसते उदाहरणार्थ एकत्रित बसते त्याची वडगावमध्ये बसते तर वडगावमध्ये पण जी परिस्थिती आहे किंवा जी जनतेचा आवाज आहे तो जर त्यांनी विचारात घेतला तर वडगाव बिगर होईल लोणावळ्यात सुद्धा आम्ही त्या पद्धतीने विचार करतोय लोणावळ्यांनी एकत्र बसून वेगळे केलं तर तिथे गेले होते असं काही नाही की फक्त तळेगाव बाळा वेगळे झाले आमदार सुरेखेचं गाव एवढं तळेगाव म्हणून करतो बाकीच्या ठिकाणी लढा मानायचं की माझी भूमिका नाही आणि त्यांची नसावी परंतु हे बघा शेवटी आपण महायुती म्हणत असताना राज्यामध्ये मुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री एकत्रितपणे राज्याचा गाडा हातता येत आपण सुद्धा आपल्या गावचा विचार करून जर एकत्रित आलो चार प्रकल्पा करता मी पाठपुरावा करता ते पाठपुरावा करतील आणि त्यातून जर माझं गाव असेल तर मी माझा मोठ्याच पाठ थोपटून घ्यायचं किंवा मी मोठ्यापणा आणून आव कारण नाही आज मी दोन नाही चार पाऊल मार येईल सकारात्मक पुढे मी निर्णय आणि अडीच वर्ष नाही सहसराजी पण करू शकतो आपण तरी पण ते सांगतो महायुतीमध्ये बाबा जर भारतीय जनता पक्षाला काही वर्ष पाहिजे तर राष्ट्रवादी पण मिळाले पाहिजे आणि त्या भूमिकेवरती त्यांनी सकारात्मकता दाखवली उद्या आज पण असं आहे की बाबा मायुती आहे खिलापती सारखे पद वाटत राहा आणि फक्त पुढची संगीत पुढची खेळवा पाच वर्षामध्ये आम्ही काय करणार आहोत किंवा पाच वर्ष म्हणजे पुढल्या व्यक्तीला संधी दिली तर त्याची जबाबदारी काय असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्यानं किंवा तालुक्याचा आमदार या नात्यानं मी काय कामं केली पाहिजे बाळाभाऊनं भारतीय जनता पक्षाचे नेते किंवा माझी आमदार म्हणून ते काय कामं करणार हे चिन्हे पुढे घेऊन जाणार आहोत त्यामुळे मनाला किती दिवस यायचे किंवा किती दिवसाचा राजीनामा द्यायचा आणि दिल्यानंतर कशा पद्धतीने ठामपणे उभं राहून त्याला निवडून आणायचं या बाबतीत उद्या माझ्या पक्षाचे नेते असतील भारतीय जनता पक्षाचे नेते असतील ते ठरवतील आणि होती ना बाकीचे आता हे गेल्यानंतर काय गुजर आम्ही जाहीर करणार आहोत आमचे चित्र जागा आहे त्या ठिकाणीचा उमेदवार तो जाहीर केले पाहिजे इतर आम्ही सकारात्मक पुढे जातोय काही ठिकाणी जर झाली पुढे तर आम्ही ते जाहीर केले त्या ठिकाणी ते, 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 ते करणार नाही जी सकारात्मकता तळेगाव शहरामध्ये दाखवली तळेगाव शहरामध्ये भाजपची देखील ताकद आहे राष्ट्रवादीची देखील ताकद आहे टोकाचा विरोध या शहरामध्ये आहे दोन्ही पक्षांच्याकडून मात्र तो टोकाचा विरोध बाजूला ठेवून सकारात्मकता दाखवून तुम्ही एकत्र आलेली आहात ही तुम्ही म्हटले तर भविष्यात वेळ आणि तामी लोणावळ्यात आणि वडगावमध्ये देखील वडगाव मध्ये तुमच्याकडून सोबळाची घोषणा झालेली आहे बाळाभावनी लोणावळ्यात अकराव नगर पदाचे उमेदवार जाहीर केले उमेदवारांची यादी जाहीर होत असताना सकारात्मकता दाखवल्यानंतर मग हे गणित कसं जुळेल आता त्याच्यामध्ये मी सत्तावीसच्या सत्तावीस तारीख भूमीला जाहीर केलं आहे त्यांनी केलं लोणावा शहरामध्ये वडगावमध्ये आम्ही जाहीर केलं आहे त्यांनी जाहीर केलं आहे अजूनही वडगाव शहरातल्या प्रमुख नेत्यांना निर्णय घ्यायला संधी आहे त्याच पद्धतीनं लोणावा शहरातल्या देखील प्रमुख पक्षातल्या म्हणजे आमच्या युतीतल्या नेत्यांना बसून जर तिला सुटत असेल तर त्यांनी तो बसून सुटावा मिटवावा ही आमची भूमिका आज आहे आणि उद्यापर्यंत देखील आहे परंतु नाही मिटलं तर त्याला शेवटी प्रत्येक निवडणूक म्हटलं की मीच निवडून येणार आणि माझ्या शेवटी तर कोणीच नाही ही प्रत्येकाची भूमिका घेऊन चालू तर सामोपचार मिटणार नाही परंतु शहरामध्ये ही जे पद्धतीने आज मिटवण्याचं किंवा एकत्र जायचा निर्णय घेतला अशा पद्धती कुठेतरी नेत्यांनी केला तर त्याचं स्वागत करू बाळाभाऊ भारतीय जनता पार्टी पक्षाचे तळेगाव दाभाडे शहराचे निवडणूक प्रमुख मनुतु भी थे थे हैं। ही जबाबदारी गणेश भेटे यांच्यावरती होती पक्षाचे प्रमुख म्हणून तुम्ही ते उपस्थित आहात राष्ट्रवादीची मोठी दिसते मात्र भारतीय जनता पार्टीचे इतर जे नेतृत्व आहे किंवा पदाधिकारी ते उपस्थित मग हा भारतीय जनता पक्षाच्या तळेगाव शहराच्या कोर कमिटीची बैठक नुकती संपन्न झाली त्या बैठकीला शहराचे सर्व कोर कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते त्या ठिकाणी आम्ही एक मताने हा निर्णय त्या ठिकाणी केलेला असून त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणच्या कमिटीने मला अधिकार दिले जे आपल्या कमिटीत निर्णय झाला तो आपल्या तळेगाव शहराच्या वतीने तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जाहीर करा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की लोणावळा असेल वडगाव असेल किंवा मावळ तालुका असेल स्थानिक पातळीवरील त्या ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही विनंती केली किंवा सांगितलेलं तुम्हाला जो निर्णय स्थानिक पातळीवर करायचा त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही मागील आहोत एकोप्याने चांगलं पुढं जात असेल तर त्याचा आनंदच आहे तसा प्रयत्न तळेगाव मध्ये झाला येणाऱ्या काळात तालुक्यात देखील होईल का तर त्याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल परंतु स्थानिक पातळीवर त्यांचं एकमत झाल्यानंतर या गोष्टी पुढे जातील यामध्ये महा महायुतीमध्ये शिंदे सेना आहे का आतापर्यंत म्हणजे वस्तुस्थिती की जी चर्चा आहे महायुतीमध्ये आमच्या पात्र झालेली आहे आदरणीय खासदार सिरंगप्पा बारणे आणि त्यांचे जिल्हा प्रमुख रणूक यांच्याशी बोलून पुढच्या काळात जागा वाटप हा काय त्या ठिकाणचा नाही आहे परंतु एक पाऊल पुढे जात असताना पुढच्या काळात या तालुक्यामधल्या महायुतीतल्या इतर मित्र पक्षांना देखील आम्ही बरोबर घेऊन चर्चेचा मार्ग पाहू आणि भाजप महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार इंदिरा काँग्रेस आणि उभाका हे तीन पक्ष आहेत तर तीन पक्षाशी काय बोलण्याचा विषय करता येईल काय आता आता जर महायुती म्हणून जर पुढे जातले येस ज्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य आहे किंवा जिथं वाटते किंवा सकारात्मक कोणी एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणी काही संधी देता येईल का असं जर विचार करून त्यांनी मान्य केलं तर त्याचंही स्वागत करून किंवा समंजस मानाला जर गावाला पुढे न्यायचं तर माझे एवढे यांचे एवढे आम्ही इथं भांडी बसणार नाही प्रत्येकाचा मान सन्मान ठेवलाच पाहिजे आणि त्या पद्धतीने जर पुढे आले किंवा काही ठिकाणी संधी नाही मिळाली तर काही ना का आधी वर्ष देता येईल का किंवा काही ना ऑप्शन म्हणून देता येईल का याबाबत उद्या सगळ्या चर्चा झाल्यानंतर मग आपण पुढे जाऊ सर्वांचे आभार तळेगाव शहरामध्ये तळेगाव शहरामध्ये भाजपा आणि आपण एकत्र आला मात्र जनसेवा विकास समितीच काय त्यांच्यासोबत आपल्याला <laughs> दुसरी गोष्ट महायुतीमध्ये मा महायुतीमध्ये मा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इतर सर्व पक्ष आहेत मग या पक्षांसोबत चर्चा करत असताना उद्या आपण आपल्या बोलणार रा। सुरू तशी राज्य पातळीवर सर्व पक्ष काही बैठक आयोजित केलेली आहे का पक्ष बैठक नाही केली आम्ही आमच्या पक्षाची आमच्या नेत्याशी मी विचारलं की त्यांच्या पक्षाने विचारते बाकी आम्ही उमेदवारांची आंदोलन तुम्हाला उमेदवारांची यादी जाहीर करण्याच्या उद्या आम्ही राज्याच्या प्रमुख नेत्यांना भेटून आल्यावरती मी माझ्या पक्षातल्या सर्व नेत्यांना सहकार्याला सुरेश बाबा असतील माझ्या पक्षाच्याच तळेगावातल्या सगळ्यांना बरोबरी घेऊन त्यांना विश्वासात घेऊन जी काही वस्तू असतील मांडणार आणि त्यानंतर आम्ही अगदी शेवटी म्हणजे आताच्या वेळेपर्यंत असं धराव की फक्त नगराध्यक्ष पदासाठी एकमत झाले <smart> माहिती नगराध्यक्ष आमदारांनी आम्ही तुम्हाला प्लेन करतो की युती म्हणून पुढे जाण्याच्या संदर्भातला निर्णय आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचा शिक्कामोर्तब झालेला आहे आमचे दोन्ही जे नगराध्यक्ष पदाचे भविष्यातले चेहरे आहेत संतोलडे पाटील आणि गणेश काकडे या संदर्भात देखील आमचं एकमत आहे आता योग्य वेळी पुढची दिशा कशी ठरवायची टप्प्या टप्प्याने तुमच्या माध्यमातून आम्ही जाहीर <laughs> <चेरे> करू शकतो <laughs> परंतु

तुम्ही बाळा भाऊ भेटणे आणि सर्व उपस्थित बंधू आणि बघिणी जो जर कुठे आठीतला तरी येणार असेल कारण आता आपल्यामध्ये आपण एकोपा करणार आहे तर त्याच्यासाठी आपल्याला शेर विकास समिती आपण स्थापन करून त्याच्यामध्ये कुणाला असं वाटू नये गाड्याळ पण नको आणि कमळही नको त्याच्यासाठी आपले हे दोन्ही उमेदवार जर समजा दे एखाद्याने भरलाच फॉर्म तर त्याला त्याला सांगायचं की आम्हाला आहे म्हणजे अशा पद्धतीने